Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या तुळजापुरात घाणीचे साम्राज्य. तुळजापूर शहरातील नगरपालिकेच्या हद्दीत वेताळ नगर या भागात अतिशय घाण साचलेली दिसून येत आहे. वेताळ नगर येथून येणारी घाण आई तुळजाभवानीच्या मंदिराजवळ साचली जाते, त्यामुळे तुळजाभवानी मंदिराजवळ घाणीचे साम्राज्य पसरले आहे. दुर्गंधीयुक्त घाण रस्त्यावर आल्याने नागरिकांसह भाविकांनाही घाणीतूनच रस्ता पार करावा लागत आहे. रस्त्यावरील घाणीमुळे येथून चालणेही मुश्किल झाले आहे. घाणीमुळे प्रचंड दुर्गंधी पसरली असल्यामुळे रहिवाशांच्या आरोग्यासही धोका निर्माण झाला आहे. नगरपालिकेने या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्याने तुळजापूर शहरात मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य निर्माण होत आहे. हा प्रकार नागरिकांनी पालिकेला कळवल्यावरही पालिकेने दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. पालिकेने या भागात सातत्याने स्वच्छता करण्यासह जंतुनाशकाची फवारणी करण्याची मागणी तुळजापूर आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष किरण भैया यादव यांनी पालिकेकडे केली आहे. प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव, व्हॉइस राखी गायकवाड.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.